दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथे सापडलेल्या एका 75 वर्षे वयाच्या अज्ञात वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुप येथील मुस्लिम तरुणांनी हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार केले. येथील उस्मान नदाफ व त्यांच्या सहकाऱ्यांनी सामाजिक जाणीवेतून अंत्यसंस्कार करून माणसातील संवेदनशीलता दाखवून दिली. टाकळी गावाच्या शिवारातील बोदलाप्पा मदगौंडा दिवटे यांच्या शेतात 29 मार्च रोजी 4 वाजता अज्ञात वृद्धाचा मृतदेह आढळला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार व पोलीस उपनिरीक्षक संदीप काशीद यांनी पंचनामा केला. मृतदेहाची ओळख पटणारा एकही पुरावा त्या ठिकाणी आढळून आला नाही. त्यामुळे मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली. मंद्रुप पोलिसांनी मृताच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. उष्माघात व भूकबळीने मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. पोलिसांनी शोध घेऊनही त्यांची ओळख पटली नाही. त्यामुळे बुधवारी 5व्या दिवशी सदरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला. मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयातील शवागृहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, पोलीस कर्मचारी संदीप काळे, विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढला. मुस्लिम समाजाचे तरुण उस्मान नदाफ, आसिफ शेख, सैफन नदाफ, आरिफ नदाफ यांनी तिरडी बांधली. त्यांना अनिल टेळे, सिद्धाराम कुंभार, मल्लिकार्जुन जोडमोटे, अमोक सिद्ध लांडगे, बबलू शेख, शिवराज मुगळे यांनी मदत केली. त्यानंतर मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील स्मशानभूमीत दफनविधी करण्यात आला. यावेळी हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले. उस्मान नदाफ व त्यांच्या सहकाऱ्यांनी आतापर्यंत 3 बेवारस मृतदेहांवर अंत्यसंस्कार केले आहेत.
नमस्कार. दिनांक 29 मार्च रोजी टाकळी शिवारात एक 70 वर्षीय आजोबांचं बेवारस अवस्थेत मृतदेह सापडला होता. त्यानंतर आज 3-4 दिवसानंतर उस्मान नदाफ व मित्रपरिवार यांच्याकडून त्या बेवारस मृतदेहावर त्यांच्या पद्धतीने, हिंदू रीतिरिवाजा पद्धतीने त्या बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आला. या अगोदरसुद्धा उस्मान नदाफ मित्रपरिवाराकडून या अगोदर अशाच पद्धतीने 2 ते 3 बेवारस मृतदेहावर ते अंतिम संस्कार केलेला आहे. एक सामाजिक संदेश आजच्या या काळात आपण पाहता सगळीकडे काही लोकांच्या गैरसमजुतीमुळे हिंदू मुस्लिम असे वाद निर्माण होत आहे, परंतु या ठिकाणी उस्मान नदाफ व मित्र परिवाराने असा संदेश दिला आहे की कोणाची जात बघायची नसते, ते मृतदेह हिंदू आहे मुस्लिम आहे ते संबंध नाही, पण एका मृतदेहावर त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते नेहमीच पुढाकार घेऊन अंत्यसंस्कार करतात. त्याबद्दल या पुढील काळात देखील काही अडचण असल्यास उस्मान नदाफ व मित्र परिवाराला संपर्क करावा.